नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण आजच्यासाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये 50,525 ही आपल्या खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, वरच्या बाजूची 50,825 होती. मात्र आज गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. HDFC बँकेमध्ये जे गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि त्याच्यामध्ये ज्या काही न्यूज चालू आहेत तर त्याच्यामुळे आपल्याला हे गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग झालं, पहिला आपली जी खालची लेवल होती, पहिलं टार्गेट होतं त्याच्यावर ओपन झालं, पुन्हा बाउन्स यायचा प्रयत्न झाला, सेलिंग कंटिन्यू झालं आणि पहिल्याच कॅन्डलमध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली बघायला मिळाली. आता एकदा शूटिंग स्टार कॅन्डल बनली आणि त्याचा लो ब्रेक झाला, लो ब्रेक झाला ह्या ठिकाणी आपल्याला ट्रेड मिळाला. त्यानंतर काय होतं, आपल्याला हा शूटिंग स्टार कॅन्डलचा हाय असतो, त्याच्यावर आपल्याला स्टॉप लॉस ठेवायचा असतो. इथे थोडासा बाउन्स आला, मात्र नेक्स्ट कॅन्डलमध्ये पुन्हा कंटिन्यू झालं आणि तुम्ही बघू शकता आपल्याला दुसरं टार्गेट, लगेचच तिसरं टार्गेट येताना बघायला मिळालं. आता जेव्हा या तीन टार्गेट आली त्यानंतर या तिसऱ्या टार्गेट नंतर मार्केटनं आपल्या ह्या लेव्हलला रिस्पेक्ट करायचा प्रयत्न केला, तिथून एक बाउन्स आला. बाउन्स आल्यानंतर तुम्ही बघू शकता तो दुसऱ्या लेवलपर्यंत किंवा दुसऱ्या टार्गेटपर्यंत आला आणि पुन्हा खाली गेला. नेहमी मी सांगतो, जेव्हा अशा पद्धतीनं एन शेप बनतो आणि त्यानंतर पुन्हा ज्या वेळेला ही लेवल तोडून खाली गेलं त्यानंतर मग आणखीनच सेलिंग कंटिन्यू झालं. तर त्यामुळे आज आपल्याला नॉन स्टॉप बँक निफ्टीमध्ये सेलिंग बघायला मिळालं. अर्थात इथे थोडंसं आपल्याला एक 10:30 वाजल्यानंतर 12-12:30 पर्यंत एक थोडंसं 1-2 तास आपल्याला बाउन्सचा प्रयत्न झाला, त्यानंतर मात्र आपल्याला असा बाउन्स कुठेही बघायला मिळाला नाही आणि कंटिन्युअस आपल्याला सेलिंग झालंय. तर आज ज्या पद्धतीनं सेलिंग झालंय ते बघता आता उद्या बँक निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर अशा वेळेला काय होऊ शकतं हे समजून घ्यायचं आहे आपल्याला. मग आता आपण काय करूया, तर हे सर्व लेवल्स काढून टाकूया आणि बँक निफ्टीचं थोडंसं डेली टाइम फ्रेमवर विश्लेषण करायला सुरुवात करूया. आता डेली टाइम फ्रेमवर जेव्हा आपण विश्लेषण करतोय त्यावेळेला आपल्याला इथे काय दिसतंय, तर पूर्वी बँक निफ्टीमध्ये सेलिंग येत होतं, एक मोठं सेलिंग झालं, त्यानंतर एक बाउन्स आला होता, त्यानंतर पुन्हा सेलिंग झालंय, पुन्हा एक बाउन्स आला. म्हणजे आता आपल्याला काय लक्षात येतंय की ह्या बाउन्स नंतर पुन्हा खाली चाललंय. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसतंय, एक सपोर्ट दिसतोय. हा जर सपोर्ट आपल्याला येणाऱ्या काळात ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली क्लोजिंग आलं तर मात्र आपल्याला काय होऊ शकतं, म्हणजे 49,600च्या आसपास जो सपोर्ट आहे हा जर आपला तुटला आणि ह्याच्या खाली क्लोजिंग आलं आणि टिकायला लागलं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 49,000 ही लेवल आपल्याला येताना बघायला मिळू शकते. मागचे अनेक दिवस म्हणजे अख्खा ऑगस्टचा महिना आपल्याला काय दिसतंय, 49,600 सपोर्ट घेतलेला दिसतोय. त्यामुळे आता उद्याचा दिवस किंवा येणारे 1-2 दिवस आपल्याला टेस्ट असणार आहेत की इथे ब्रेक होणार ही लेवल. जर आपल्याला प्राइस ॲक्शन बघायला गेली तर ब्रेक होण्याची शक्यता जास्त दिसते. मात्र जर आपल्याला रिव्हर्सल येणार असेल तर हीच ती जागा असणार आहे 49,600च्या आसपास की जिथनं आपल्याला काय होऊ शकतं, रिव्हर्सल येऊ शकतं. मात्र ह्याची शक्यता आपल्याला 25 ते 30% आहे आणि जर रिव्हर्सल येणार असेल आणि ते उद्या येणार असेल तर एक शॉर्ट कव्हरिंग मोठं आपल्याला बघायला मिळू शकतं. त्याचं कारण सुद्धा आपण समजून घेणार आहे. मात्र ती शक्यता फार कमी आहे. त्याच्यासाठी गॅप अप ओपन व्हायला पाहिजे, 50,000च्या आसपास ओपन व्हायला पाहिजे आणि 50,000च्या वरच टिकलं पाहिजे. असं झालं तर मात्र एक मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि 50,200, 50,300, अगदी 50,500 ही लेवल सुद्धा येऊ शकते. कारण आज मार्केटमध्ये खूप शॉर्ट्स तयार झालेले आहेत जे आपण डेटा अनालिसिस करताना बघणार आहोत. तर हे झालं म्हणजे आपल्याला दिसताना काय दिसतंय, 60 ते 70% शक्यता अशी आहे, आपण असं म्हणूया की 50% शक्यता अशी आहे की मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू होईल. 10 ते 20% शक्यता अशी आहे की आपल्याला मार्केट आता इथे साईडवेज होईल, म्हणजे साधारण 49,500 पर्यंत थोडंसं खाली जाईल, आपल्याला एक इथनं ही लेवल तोडली असं दाखवेल आणि पुन्हा वर येऊन इथे म्हणजे ह्या एरियामध्ये आपण असं म्हणू शकतो की साधारण 50,000 ते 49,500 अशी एक रेंज बनवेल आणि इथे मधोमध 49,750च्या आसपास क्लोजिंग देईल, कारण ऑलरेडी भरपूर सेलिंग झालेलं आहे. तर त्यामुळे जर साईडवेज होणार असेल तर इथेच होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला बघावं लागेल. तर ती 10-20% शक्यता ती दिसते आणि उरलेली शक्यता अशी आहे की जर आपल्याला गॅप अप ओपन झालं तरच मग आपल्याला ही शॉर्ट कव्हरिंग सुद्धा बघायला मिळेल. तर माझ्यामते तुम्हाला आता आयडिया आली असेल, त्यामुळे ओपनिंग नंतरच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळून जातील. उद्या जर सेलिंग होणारच असेल तर आपल्याला डायरेक्ट एक मोठं गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे आता 49,800च्या आसपास 30च्या आसपास जे क्लोजिंग आलंय, एक 200-300 पॉईंटचं खाली ओपनिंग जर झालं 49,600, 49,550, तर मग ओळखून जायचं आपल्याला की ओपनिंग नंतर एक बाउन्स येईल आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊन आपण 49,000च्या दिशेनं वाटचाल करू शकतो, हे लक्षात येईल. मात्र तसं झालं नाही, साईडवेज झालं तर मी म्हटलं तसं 49,500 ते 50,000 या रेंजमध्ये आपल्याला एक डोजी कॅन्डल बनलेली बघायला मिळू शकते. साधारणपणे 49,750च्या आसपास अशा प्रकारची एक कॅन्डल बनलेली आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे डेली टाइम फ्रेमवर आपण विश्लेषण केलं. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि बँक निफ्टीसाठीच्या इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल आपण इथे काढलेले आहेत, तर त्या समजून घ्यायला सुरुवात करूया. वरच्या बाजूला जर बघितलं तर 50,125 ही इम्पॉर्टंट लेवल दिसते. खालच्या बाजूला बघितलं तर 49,775 ही इम्पॉर्टंट लेवल दिसते. तर खरं म्हणजे आपल्याला ही जी लेवल आहे 49,958च्या आसपासची, हीच आपल्याला जास्त महत्त्वाची आहे. जर ह्याच्या वर आपल्याला बँक निफ्टीमध्ये ओपनिंग झालं, गॅप अप ओपन झालं किंवा इथे फ्लॅट ओपन होऊन जर ह्याच्या वर टिकायला लागलं, एक 15-20 मिनिटं इथे जर टिकलं तर मग काय होऊ शकतं, 50,000ची वर लेवल आपल्याला ब्रेक झाली तर एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं आणि 50,125 हे आपलं पहिलं टार्गेट असेल. आता खरं बघायला गेलं तर ती वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, पण ह्याच्यामध्ये अंतर जास्त असल्यामुळे आपल्याला तेच टार्गेट ठेवावं लागेल आणि तिथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन पुन्हा जर वर जायला लागलं तर मग 50,225, 50,325 आणि 50,425 या लेवल बघायला मिळू शकतात. आणि हे निव्वळ आणि निव्वळ शॉर्ट कव्हरिंगमुळे होऊ शकतं, याची शक्यता 25 ते 30% आहे, शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं. तर उरलेली जी शक्यता आहे ती साईडवेज मार्केटची आहे आणि जर गॅप डाऊन ओपन झालं आणि कंटिन्यू खालीच जायला लागलं तर मात्र सेलिंगची शक्यता सर्वात जास्त आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे ओपनिंग नंतर जर ही लेवल फ्लॅट ओपन झालं आणि 49,775 ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग 49,675, 49,575 आणि 49,475 ह्या तीन लेवल खालच्या बाजूने आपल्याला बघायला मिळू शकतात. गॅप डाऊन ओपन झालं 49,600, 675 इथे कुठेतरी ओपन झालं तर एक बाउन्स येऊ शकतो आणि ह्या बाउन्स नंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. त्यानंतर प्राइस ॲक्शन खालच्या दिशेनं जायला लागली तर मात्र आपल्याला 49,000च्या दिशेनं मोठी मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल. गॅप अप ओपन होऊन टिकायला लागलं तरच शॉर्ट कव्हरिंग येण्याची शक्यता आहे. आता हे मी का म्हणतोय तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, मी थोडंसं इथे OI profile on करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण ओपन इंटरेस्ट बघूया. 14 ऑगस्टची एक्सपायरी आहे तो डेटा बघूया. तर तो डेटा जर आपल्याला इथे बघायचा असेल तर ओपन इंटरेस्ट आपल्याला इथे 14 ऑगस्टचा दिसतोय. तर तो डेटा आपल्याला इथे बघायचा असेल, ॲक्च्युली तो डेटा इथे ओपन होत नाहीये, मी पुन्हा एकदा बंद करून लावायचा. ओके, आता तो झालाय ओपन. तर इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की 50,500ला आपल्याला हायेस्ट इथे रेझिस्टन्स दिसतोय. त्याच्यावर बघायला गेलं तर 51,000ला वगैरे आहे, पण ते खूप लांब असल्यामुळे त्याचा विचार फारसा करण्यात अर्थ नाहीये. तर आपल्याला जर जास्त ह्याचा विचार करायचा असेल तर 50,000च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. तर जर काही कारणामुळे म्हणजे तुम्ही इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या एरियापासून म्हणजे 50,000 पासून 50,500, 51,000 खूप शॉर्ट्स तयार झालेले आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या लेवलला आहेत. त्या तुलनेत आपल्याला सपोर्ट जर बघितला तर तुम्हाला इथे ग्रीन अशा छोट्या छोट्या कॅन्डल दिसत आहेत. ही एक मोठी आहे, परत छोटी, ही एक, अशा म्हणजे आपल्याला लक्षात येते की सपोर्ट जो आहे तो कमी आहे, रेझिस्टन्स खूप जास्त आहे. अर्थात अशा वेळेला शॉर्ट कव्हरिंग सुद्धा होऊ शकतं. 25-30% शक्यताच आपल्याला त्याच्यासाठी ठेवायला लागेल. तर जर खाली जाणार असेल तर मग सपोर्ट कुठे घेईल? सपोर्ट घ्यायला आपल्याला इथे 49,500 आणि सगळ्यात मोठा सपोर्ट दिसतोय आपल्याला 49,000ला. तर त्याच्यामुळे खालच्या दिशेनं जाण्याची शक्यता आपल्याला मोठी दिसतेय. तर जर ते खाली जात असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये फार जपून राहायला लागणार आहे, कारण आता हळूहळू मार्केट बेरिश होऊ शकतं किंवा आत्ताची लेवल जी आहे ही मेक ऑर ब्रेकची लेवल आहे. म्हणजे तुटलं तर सेलिंग कंटिन्यू होईल, नाही तुटलं तर मग येणाऱ्या काळात आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर हे झालं आज आपल्याला ओपन इंटरेस्टचं काय चित्र दिसतंय. खूप सारे शॉर्ट्स तुम्ही जर इथे बघितले तर खूप सारे शॉर्ट्स आपल्याला इथे रेडी झालेले आहेत आणि त्या तुलनेत आपल्याला इथे सपोर्ट जो आहे म्हणजे लॉंग जे आहेत ते फार कमी दिसत आहेत. तुम्ही जर अशी लाईन काढायची ठरवली तर इथून ॲव्हरेजची लाईन अशी येईल आणि इथे ॲव्हरेजची लाईन अशा पद्धतीने येईल. तर त्यामुळे आपल्याला क्लिअर कट दिसतंय की मार्केटमध्ये शॉर्ट्स आहेत. शॉर्ट कव्हरिंग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात आपल्याला ओपनिंग बघावं लागेल. तर त्यानंतर आपण बघूया की आजच्या दिवसभरात काय झालं. चेंज इन ओपन इंटरेस्ट, आज लोकांनी काय पोझिशन बनवले आहेत हे जर बघायचं असेल तर आपल्याला इथे क्लिअर कट दिसतंय की आज लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला मिळालं. खूप सारं लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला, म्हणजे तेजीच्या बनवलेल्या पोझिशन लोकांना सोडाव्या लागल्यात. दुसरी महत्त्वाची बाजू बघायची असेल तर आज लॉंग पोझिशन जवळजवळ बनल्याच नाहीत, अगदी कमी प्रमाणात बनल्या. म्हणजे ह्या त्या तुलनेत जर तुम्ही हे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल शॉर्टच्या पोझिशन किती बनल्यात. अर्थात जेव्हा एवढं भरपूर शॉर्ट्स असतात तर त्यावेळेला थोडंसं शॉर्ट कव्हरिंगची शक्यता असते. म्हणजे मगाचपासून तुम्ही ऐकताना किमान 4-5 वेळा तरी मी शॉर्ट कव्हरिंगचा उल्लेख केला. त्याचं कारण ज्या वेळेला मार्केटमध्ये ओव्हरसोल्ड सिच्युएशन असते अशा वेळेला शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज लॉंग जवळजवळ बनले नाहीत, होते ते लॉंग लोकांनी सोडलेले आहेत, लॉंग अनवाइंडिंग केलंय आणि शॉर्ट बिल्डअप केलेला आपल्याला इथे दिसतोय. तर ओपनिंग कुठे होतंय, 50,000ची लेवल आपल्याला सस्टेन होतीये का, का 49,500 आणि मग 49,000च्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टी जाते, हे आपल्याला आता बघावं लागणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि बँक निफ्टी नंतर निफ्टीचा चार्ट मी ओपन करतोय आणि त्याचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे. तर इथे मी निफ्टी 50चा चार्ट ओपन केला आहे आणि निफ्टी 50मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला इथे सुद्धा सेलिंग बघायला मिळालं, मात्र बँक निफ्टी इतकं सेलिंग इथे नव्हतं. तर ह्याचं कारण मुळात काय झालंय की HDFC bank आणि IT sector ह्या दोघांमध्ये जे सेलिंग होतं त्याचा परिणाम आपल्याला ह्याच्यामध्ये HDFC बँकेचा परिणाम बँक निफ्टीमध्ये आणि HDFC bank plus IT मध्ये असणाऱ्या सेलिंगचा परिणाम निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळाला. इथे आपण काय केलंय, वरच्या बाजूला 24,250 ही इम्पॉर्टंट लेवल काढलेली आहे, खालच्या बाजूला 24,100 ही इम्पॉर्टंट लेवल काढली आहे. 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन काढली आहे 24,187च्या दरम्यान. आता काय होईल, समजा फ्लॅट ओपन झालं, ह्या एरियात ओपन झालं, 24,100 ते 24,175 पकडूया आपण राऊंड फिगरसाठी. तर इथे ओपन झालं आणि जर खालच्या दिशेनंच जायला लागलं तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि खाली जात असताना 24,050, 24,000 आणि 23,950 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं इथे ओपन झालं फ्लॅट आणि वरच्या दिशेनं टिकायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, एक शॉर्ट कव्हरिंगची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात लक्षात ठेवा, सध्या रोजच्या रोज एक्सपायरी असल्यामुळे उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी असल्यामुळे निफ्टीमध्ये फार मोठी मुवमेंटची अपेक्षा आपण ठेवू शकत नाही असा आपल्याला इतिहास सांगतो. मात्र थोडंसं आपल्याला प्रिपेअर पण राहावं लागेल, कारण आता खूप मोठं सेलिंग झालंय, गॅपअप झालं, टिकायला लागलं, शॉर्ट कव्हरिंगची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. जसं आज बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी नसताना सुद्धा मोठी मुवमेंट झाली, कदाचित निफ्टीमध्ये सुद्धा उद्या तशी होऊ शकेल आणि बँक निफ्टी आपल्याला साईडवेज होताना बघायला मिळू शकतं. तर इथे सुद्धा त्याच सर्व गोष्टी लक्षात ठेवा. जर काही कारणानं 24,250 वरच्या बाजूला ब्रेक झाला आणि टिकत असेल तर मग वर जाताना 24,300, 24,350 आणि 24,400 अशा लेवल्स वरच्या बाजूनं टार्गेट्स बघायला मिळू शकतात. अर्थात ह्याची शक्यता 25 ते 30% आहे. बाकी साईडवेज किंवा आपल्याला सेलिंगची किंवा मंदीची शक्यता जास्त आहे. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया. उरलेले जे दोन इंडेक्स आहेत याचे मी चार्ट्स फक्त तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, पाहिजे असेल तर ह्या चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन तुमचं विश्लेषणासाठी ज्या पद्धतीने आपण ह्या दोन इंडेक्सचं केलं तसं विश्लेषण तुम्ही करू शकता. हा आहे फिन निफ्टीचा चार्ट. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे ज्याचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, त्याचा चार्ट मी तुमच्यासाठी ओपन करतोय. ह्याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल्स दिलेले आहेत. तुम्ही ह्याचा सुद्धा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. इथे मी स्टॉकचं अनालिसिस करताना पुन्हा आपल्याला चार्टवर घेऊन जातोय आणि आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर मी झूम लेवल थोड्याशा कमी करतो आणि मग आपल्याला मी जे स्टॉक काढलेले आहेत ते एक करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला आपल्याला जो स्टॉक आहे तो आहे ICICI General Insurance. ICICI General Insurance हा स्टॉक आपण का घेतलाय याची 2-3 कारणं आहेत. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला सेलिंग कंटिन्यू दिसतंय, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. त्याचसोबत आपल्याला तिसरं कारण असं दिसतंय की इथे शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे, म्हणजे bearish engulfing plus shooting star plus तिसरं कारण जर तुम्हाला शोधून काढायचं असेल तर ते असं दिसू शकते की इथे आपल्याला एक तेजी झाली होती, सेलिंग आलं होतं, पुन्हा तेजी होऊन पुन्हा खाली जाते. जर कदाचित आजचा लो ब्रेक झाला आणि इथून खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, हे 1900 रुपयाच्या आसपास 1900 1905 असं जो आपल्याला इथे लो बनलाय हा जर ब्रेक झाला खाली तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आता हे सेलिंग केवढं मोठं होऊ शकतं तर साधारणपणे आपण जर बघितलं तर 1990च्या आसपास हा हाय बनलेला आहे, म्हणजे 1905 ते 1990 आपण असं म्हणू शकतो. आणि त्यात 80-85 रुपयाचं आपल्याला इथे हे दिसतंय, डिफरन्स दिसतोय. 80-85 रुपये आपल्याला खाली सुद्धा हा स्टॉक जाताना बघायला मिळू शकतो. म्हणजे साधारणपणे 1820 1815 या लेवलपर्यंत हा स्टॉक खाली येऊ शकतो. टार्गेट कसं काढायचं असतं, एम पॅटर्न कशा पद्धतीनं बनलाय हे मी सांगायचा प्रयत्न केला. मात्र छोटं टार्गेट आपल्याला पाहिजे असेल तर हा जर लो तुटला, म्हणजे आजचा लो जर तुटला आणि ह्याच्या खाली टिकत असेल तर 1905 रुपयाचं आपल्याला पहिलं टार्गेट आणि एक छोटं टार्गेट मिळू शकतं. त्याच्याही खाली टिकत असेल तर मग खाली जात असताना आपल्याला 1860 रुपयाच्या आसपास इथे सपोर्ट घेतला होता, ते टार्गेट आपल्याला ठेवावं लागेल. असं करत करत मग आपण 1820 किंवा 1815 रुपयापर्यंत खालच्या टार्गेटचा विचार करू शकतो. एकदम मोठ्या टार्गेटचा विचार आपल्याला करता येणार नाही. मात्र इथे अशा 2-3 शक्यता दिसल्यामुळे मी हा स्टॉक सिलेक्ट केलेला आहे. हा झाला पहिला स्टॉक. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे आपल्याला तो आहे सिप्ला. सिप्ला हा स्टॉक मी का सिलेक्ट केलाय, तर त्याच्या मागचं कारण आपल्याला दिसतंय की इथे आपल्याला ज्या पद्धतीनं ब्रेकआउटचा प्रयत्न झाला होता आणि त्यानंतर काय झालं होतं, त्यानंतर इथे बघितलं तर ब्रेकआउट फेल झालं होतं आणि ब्रेकआउट फेल झाल्यानंतर एक खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं होतं. आता सुद्धा काय झालंय, पुन्हा एकदा अटेम्प्ट झालाय आणि पुन्हा एकदा कदाचित ब्रेकआउट. आता मी इथे काय म्हणतोय, इथे ब्रेकआउट फेल्युअर झालं होतं कळलं, कारण खूप मोठं सेलिंग आलं होतं, इथपर्यंत लो बनला होता. सध्या आपल्याला काय दिसतंय, ह्या ब्रेकआउट लेवलपर्यंत आलेलं दिसतंय. आता आजचा जो लो उद्या ब्रेक झाला, खाली जायला लागलं तर आपल्याला काय होऊ शकतं, आणखीन एकदा सेलिंग बघायला मिळू शकतं. आणि साधारण ज्या पद्धतीनं हे सेलिंग आलं होतं तसंच सेलिंग आपल्याला सिप्ला लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. त्यामुळे आजचा लो ब्रेक होतोय का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पुन्हा एकदा ब्रेकआउट फेल्युअरचा, किंवा समजा तेजी झाली उद्या आणि हा जर हाय ब्रेक झाला तर मात्र एक मोठी तेजी आपल्याला सिप्लामध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. त्यामुळे दोन्ही अँगलने आपल्याला लक्षात घ्यायचं आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला त्याचं विश्लेषण करायचं आहे. त्यानंतर तिसरा स्टॉक जो आहे तो आहे अशोक लेलँड. अशोक लेलँडमध्ये आपल्याला मगाशी जसं ICICI general इन्शुरन्समध्ये बघायला मिळालं तसाच एम पॅटर्न दिसतोय इथे. हा एम पॅटर्न कदाचित तयार व्हायला लागलाय की काय अशी परिस्थिती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अर्थात एम पॅटर्नला अजून अवकाश आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शूटिंग स्टार पॅटर्न बनलाय. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पूर्वीचा जो हाय आहे त्याच्या आसपासच हा शूटिंग स्टार, म्हणजे इथून खाली आल्यानंतर वर जात असताना मागचे 3 दिवस ज्या लेवलच्या आसपास तो हाय बनत होता तिथेच शूटिंग स्टार कॅन्डल बनले. म्हणजे आपल्याला ब्रेकआउट झोनच्या जवळ फेल्युअर दिसतंय, तर त्यामुळे आपल्याला सेलिंगची शक्यता दिसतेय. जर आजचा लो ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये सुद्धा 245 रुपयाचं टार्गेट येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतं. तर हे झाला तिसरा स्टॉक ज्याचं नाव आहे अशोक लेलँड. चौथा स्टॉक आपण बघणार आहोत ज्याचं नाव आहे इंडसइंड बँक. इंडसइंड बँकमध्ये सुद्धा आपल्याला एक तर काय झालंय बघा, एम पॅटर्नचा ब्रेकआउट पूर्वीच मिळालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एम पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला पूर्वीच मिळालेला आहे, मात्र त्याच्यानंतर आपल्याला सेलिंग येत नाही, कारण ज्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलं त्याचा लो अजून तुटलेला नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला सेलिंग येत नाहीये. पण आता सध्या काय सिच्युएशन तयार झाली आहे, मार्केट बिअरिश आहे, बँक निफ्टी बिअरिश आहे आणि त्याचा भाग असलेले इंडसइंड बँकमध्ये आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसतोय आणि ह्या ट्रायंगल पॅटर्नमध्ये आता हळूहळू आपल्याला जागा कमी राहतीये. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला इथे एक शूटिंग स्टार कॅन्डल सुद्धा तयार झालेली दिसतेय. जर समजा हा लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला, 1340च्या खाली टिकत असेल तर हा स्टॉक आपल्याला काय करू शकतो, 1330 रुपये, 1320 रुपये ह्या पद्धतीनं खाली येऊ शकतो आणि एकदा 1320 ब्रेक झाल्यानंतर मग 1300 रुपयापर्यंत सुद्धा खाली येऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे इंडसइंड बँक लिमिटेड. अर्थात इथे सुद्धा एक लक्षात ठेवायचं आहे, जसं मी तुम्हाला सिप्लामध्ये सांगितलं की जर इथून वर जात असताना 1363, 1365 या लेवलच्या वर टिकला तर मग आपल्याला 1377 रुपये आणि 1400 रुपये अशी टार्गेट वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होतीये, लो ब्रेक होतोय का हाय ब्रेक होतोय ह्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा, कसा वाटतोय आणि काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.